सुट्टीचा वार
म्हणजे रविवार. आज रविवार आहे, पण आम्ही रेसिपी नाही बनवणार. आज आम्ही आमच्या गावदेवी मंदिर आहे महालक्ष्मीचं, तिथे जाऊन तुम्हाला मंदिराबद्दल माहिती देणार आहोत.
झाडं लावणार आहोत.
आणि त्यानंतर एक जांभूल, आंबा, चिंच अशी 7 ते 8 फळांची झाडं आहेत, ती लावणार आहोत. देवीची आख्यायिका अशी आहे की महालक्ष्मी देवी प्रवास करत असताना घोड्याचा पाय इथे घसरला आणि त्यामुळे देवीने इथेच वास केला. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. खूप हिरवळ आहे, डोंगर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करतोय. ऋतुराज चाललाय पुढे. मंदिरात येण्याची वेळ. सुरुवातीलाच गणपतीचं मंदिर आहे. तुळस आहे, शिवाय महालक्ष्मी देवीचा रक्षक त्याचंही मंदिर आहे. परिसरात गार्डन आहे आणि हे आहे मारुतीचं मंदिर. आख्यायिकेनुसार महालक्ष्मी देवी रथामध्ये प्रवास करत असताना रथाचे चाकांचे ठसे आहेत. आता आम्ही मंदिरात प्रवेश करत आहोत. स्वयंभू मूर्ती आहे. छान असा गाभारा आहे.
1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचे जनक श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचाही जन्म याच ठिकाणी, म्हणजे या परिसरातील मोठे वेणगाव या ठिकाणी झाला. आता आपण जाणार आहोत घोड्याचा जिथे पाय घसरला ते बघूया. मंदिराच्याच मागच्या बाजूला ते आहे. आपण बघू शकतो घोड्याचे पाय घसरला असं ते निशाण आहे. नवरात्रमध्ये खूप गर्दी असते, 9 दिवस. हीच ती जागा जिथे देवीच्या घोड्याचा पाय घसरला, त्यामुळे देवीने याच ठिकाणी वास केला. पूर्वी मंदिर हे कौलारू होतं, आता त्याचं स्वरूप कळसामध्ये झालेलं आहे. छान असा परिसराचा आम्ही आनंद घेतोय. खूप छान वातावरण आहे, पाऊसही नाही आहे. तुम्हाला जर यायचं झालं तर कर्जत स्टेशनपासून 4 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. रिक्षाने तुम्ही येऊ शकता, शेअरिंगही रिक्षा असतात किंवा तुम्ही डायरेक्ट रिक्षा करून येऊ शकता. आता मंदिरात तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, देवीचं दर्शन दिलेलं आहे. आता आम्ही जे ठरवलेलं की झाडं आम्ही आणली होती, आंब्याचं, जांभळीचं आणि चिंचचं, ते आम्ही लावायला चाललो आहे. भूमीने आंब्याचं झाड घेतलं. ही एवढी झाडं आम्ही आज लावणार आहोत. हे आहे आंब्याचं, 4 आंब्याची झाडं आहेत. हे आहे चिंचचं, हे जांभूळ, हे एक जांभळाचं झाड आहे. हे कसलं आहे का? हे जांभळाचं आहे, जांभूळ आहे. 4 आंबे आहेत, जांभळे आहेत आणि एक चिंच झाड. हे आता आम्ही लावणार आहोत.
आमच्या गावात आहे ना, तिथं देवी आहे ना, तिथं काय.
अशा प्रकारे हे बघा, आंब्याचं झाड लावलं. भूमी ये तू पण.
कुठे बाबा? इथं इथं
नको रे. हे आहे बघा जांभळीचं झाड. एक आंब्याचं लावून झालं, आता जांभूळचं लावून.
ऋतू, पाणी घालायला पण यायला लागेल नंतर.
हो चालेल.
माती काही दिसत नाही ते. दुसरी माती पण लागेल. गवत नको टाकू. ऋतुराज पण खणतोय बघा. ऋतूच्या नावाने एक झाड. खोल कर अजून, अजून खोल कर. भूमीला पण खाली उतरायचंय झाड लावायला. ठेव खाली, ठेव. सीझनला आम्ही आंबे खाल्ले होते, ते बाठे आम्ही टाकले होते बाजूलाच शेजारी, तिथे ते आंब्याची झाडं आली. तिला आता आपण मंदिरात चाललोय, तिकडे लावू. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत जे मंदिरात दर्शनाला येतील त्यावेळेला त्यांना खायला मिळतील आंबे. 3 झाडं लावून झाली. 2 आंबे आणि 2 जांभळाची झाडं.
जांभळं.
दगड नको टाकू, उभं कर त्याला.
होय. इथं
पावसामध्ये लावण्याचा फायदा आहे की झाडं लगेच जीव धरतात, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही.
लवकर येतात.
4 झाडं लावून झाली.
आता अजून एक चिंचेचं झाड. एक मला खोदू दे हातात, मला खोदू दे.
एका रांगेतच लावतोय.
अरे बाजूला बाजूला दगड नाही गेली.
कोणतं आहे?
जाम चिंच
चिंच. आता एक चिंचचं झाड आहे. ऋतू भूमीची बडबड चालू आहे, गिलगिल गिलगिल. काल बरं नव्हतं तिला, औषध दिलंय, थोडी खेळायला लागले.
आली भूमी, भूमी आली आता खेळायला.
5 झाडं लावून झाली.
आता इथं सहावा.
सहावा कोणता?
इथं इथं अजून एक, अजून एक.
बाबा बाबा एवढ्या जवळ नाही लावायची रे झाडं,
हा जवळ नको.
उगाच खणू नको आता, लावायचं नाही तिथे. कोणतं राहिलंय?
आता राहिले एक दोन आंब्याचे राहिले.
आंबान दाखव. पाय दिला असता तू आता चष्म्यावर.
इकडं लावू बाबा.
आणि इकडे चल.
चला बाकीचे लावू इकडं. आई झाडांना.
महालक्ष्मी देवीचं दर्शन झालं, झाडे लावली, 4 आंब्याची, 4 जांभळीची आणि एक चिंचचं अशी एकूण 9 झाडे लावली. आज रविवार असल्यामुळे चिकन आहे, चिकन रस्सा आणि शिवडा मला दिसला ताजा, बारवई डॅमचा शिवडा आहे, त्यामुळे शिवडाही घेतला आणि हा त्याचा रस्सा. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय.